हाय बहिणींनो, भावांनो, शुभ सकाळ. झाली का चहा पाणी? कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? बघा, आमच्या घरात सगळं गळालं बघा, पत्रातून पाणी गळायलं. त्या मिस्त्रीने एक चढ पिताड केली, एक उतार झाली पहिल्या जुना भतारीची, त्याच्यामुळं पाणी घरातच गळायला लागलं आमच्या. झोपायसुद्धा जागा नाही मित्रांनो आम्हाला, बहिणींनो, भावांनो. गॅसवाला पण याय नाही बघा. चूल पेटवायची बेजारी व्हायला लागली, सरपण पण वल्ल व्हायला लागलंय. हे बघा, थोडं ठेवलं होतं बघा, चूल पेटवली कसं काय कसं तरी थोडं, ते बाकी इजवून गेलं सगळं. चहा केला आहे आताशीन काळा. 8 वाजलेले आहे बघा सकाळचे. आता सकाळी सकाळी पाऊस आला लई जोरात. आता सरक्या हे लावायचे सुरू झालं या शेतामध्ये. हे बघा, पाणी बघू शकतात किती पाणी आहे इकडं, गळालं सगळं, पाणीच पाणी झाले बघा राडा. गरिबीचं लय अवघड असते. आता हे गॅस भरून घ्यावं म्हटलं पावसा पाण्याचं. पोरगं म्हणे माझ्याकडं आहे 1000 रुपये, मित्राकडून घेतो आणि परत मला दे पुन्हा मम्मी. त्याला कॉलेजचे भेटले तर पैसे 1000 रुपये, 1000 1500 कॉलेज फ्री बस पडली त्याला. ते म्हणे नंतर ना मला दे. आता 12वीला ते ॲडमिशन घेणार आहे बारकं मुलगा माझा. हे बघा इकडं आता वांग्याचं रोप उगवलं, वांग्याचं रोप लावायचं छोटंसं छत केलं तिथं. गवारचे 4 झाडं आहेत बघा. आता चांगले त्याला शेंगा लागन घरच्या घरी कवळ्या खायला लेकराला. <laughs> त्याला लय आवडते गवारची शेंगा बारक्या छोट्या मुलाला माझ्या. ते बघा पाऊस पडला, आतमध्ये शेळ्या हे बांधलेले आहे बघा तिथं. ते काल बदामाचा फांटा आणला बघा तोडून, तर शेळ्या काय करते बघू शकतात तुम्ही. हे बदामाचा फांटा आहे बघा. लेकरं राडा करतात आणि खात पण नाही शेळ्या. सगळं हेच केलं तर बघा, सगळं फेकून द्यावं लागायला उकांड्यावर. थोडंच खाते आणि फेकून देते. त्यांना शेवरीची सवय आहे त्याच्यामुळं. आता शेवरीच्या पाल्यानं कवळ्या संडास लागते त्यांना शेळ्याला, बहिणीनं भावांना. त्याच्यामुळं आता थोडंफार शेतामधूनच आणावं लागेल बदामाचे फांटे हे भवाळी हे ते आणावं लागेल शेतामधून जाऊन थोडं. पण आता शेतामध्ये सगळं चिखलच आहे, ऊसामध्ये असते भवाळी बघा. डुकरायचं भेव वाटते एका अर्धा निघल्यावर, चिखलाचं मागं लागते डुकरं शेतात गेल्यावर. ऊसामध्ये एका अर्ध डुकर असते बसलेलं पावसात, भीती वाटते बहिणीनं भावांना.
हे बघा, सगळी बाज पण भिजली आमची रात्री. पोराला पाऊस आला तर ते बाहेर झोपला होता बघा रात्री आणि त्याच्या अंगावर सगळं पाऊस पडलं तरी रग भिजून गेली तरी पण ते झोपीतच होता. मला चेव आलं बघा, मी त्याला उठवलं. अरे उठ पोरा म्हटलं, पाऊस आला. मोबाईल पण भिजला आहे त्याचा. आता काय चार्जिंग होते का नाही होते, त्याचा मोठा फोन आहे बघा 13,000चा. थोडं पण पाऊस जमत नाही त्या मोबाईलला. लेकरं अशीच करते, बम झोपते गार पाऊस लागला. सकाळ सकाळी पाऊस आलता काही. बघू शकता, छोटंसं कडीपत्त्याचं झाड उगवलं तिथं. कडीपत्त्याचं झाड आहे बघा उगवलेलं, बघू शकता. किचकिच झालं आहे सगळं पावसामध्ये. उन्हाळाच चांगला असते, मला पावसाळा आवडत नाही बहिणीनं भावांना. मस्त कोरडा असते. या पावसाचं नाही का सगळं चिकचिकच होते कुठं म्हटलं तिथं सगळं घाणच गार उगच बेजार या सगळ्या माणसाच्या. हे बघा, आतमध्ये पाऊस गळाला आमचं सगळं टप ठेवलं तर आम्ही बघू शकतात सगळं चिखलच चिखल. जुने पत्र टाकलेलं आहे पावसामुळं, हे पत्रातून सगळं पाऊस टपकते बघा. वीर लावलेली आहे बघा, काहीतरी लेकरांना लावलं आहे आणि पाणी गळते मधून. पाऊस आला का लगेच गळते पाणी मधून सगळं. हे बघा, बकेट आणि टब भर फुल भरलेला आहे. तासभर फेकावं लागते पाऊस आल्यावर, नाहीतर आम्हाला बसायला सुद्धा जागा नसते. हे बघा कसं आमच्या घरामध्ये पाणी पडलं या बहिणीनं भावांनो, आम्हाला झोपाय पण जागा राहिली नाही बघा. हे बघा, सगळं घरात पाणीच पाणी झालं आमच्या. बघू शकतात. हे बघा कसे बसले तर हे दोघं, हे शेळ्या बसले तर हे तर कोपऱ्यामध्ये बांधतात. झाली का चहा पाणी बहिणीनो भावांनो तुमची? गरीब बहिणीचे व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, सपोर्ट करत जा. हे बघा, सरपंच सगळं वल्ल झालं या. आता ऊन पड्यावर टाकावं लागेल त्यांना. नंतर ना आम्हाला 2 वाजते साहेब जेवण करायला चुलीवर. गॅसची गाडी आहे नाही, गॅस भरून रस्ता खराब झाला आहे तिकडं माजलगाव जिपा पण जाय नाही आमच्या. गॅसची गाडी येत होती गावात, त्या खड्ड्यामुळं वापस गेली त्या रोजी, परवाच्या रोजी. आता कधी येते कोणाला ठाऊक. रस्ता ते फुल मधातच यायला लागलं बघा, बघू शकतात. आता सरक्या हे लावायचे सुरू झालं बघा शेतामध्ये आता.
बघू शकतात आता चहा घ्यायचं म्हणल्यावर पोटात नुसतं दुखायला लागलं आहे माझं. चहा पिन म्हटलं. आता भांडे हे धुवून घेतले बघा मी या बहिणींनो भावांनो. आणि रील सोडलेत बघा माझे. रील पण काढते मी बघा बहिणींनो भावांनो. रील सोडलेत दोन. आणि आता हे बघा चूल पेटलं. अजून चहा काय उकळी आलाच नाही, चूल इजून बसला. आता अजून फुकावं लागून, फुकू फुकून डोकं दुखते माझं. लाईक करत जा, सपोर्ट करत जा, फॉलो करत जा, फॉलो करत जा भाऊ, सॉरी. लाईक करत जा, सपोर्ट करत जा, बघत जा गरीब बहिणीचे व्हिडिओ, गरिबीचे आपले. Bye bye.